आता तुम्हाला एक एक चिप्स घ्यायचा आहे, थोडा वेळ हातीवर ठेवायचा, डायरेक्ट तोंडात खाऊ नका, एवढं डायरेक्ट तोंडात खाऊ नका, ठीक आहे. तोंडाने थोडा हातमध्ये शफल करा, नंतर तोंडात टाका आणि तोंड ओपन ठेवा, ठीक आहे. बंद करायचं नाही. जर तोंड बंद ठेवलं तर काय होणार, बलून सारखी हालत होणार, ठीक आहे. तोंड बंद ठेवायचं नाहीये. रेडी? ये शफल कर दोन वेळा, हातीवर पकडून ठेवू नकोस, खूप थंड आहे ते. आता काय करा, तुम्ही तिघे जण अशी लाईन मध्ये उभी राहा इकडे आणि तोंडात घाला आणि तोंड ओपन ठेवायचं, ठीक आहे. आणि तो मूव्ह करायचा, एकाच जागेवर ठेवू नका त्याला, नाहीतर तुमची जीभ थंड पडेल, ठीक आहे. घाला. तर त्याच्या तोंडातून काय येत आहे, धूर येत आहे. आणि तो धूर काहीच नसून काय आहे, लिक्विड नायट्रोजनचा तो धूर आहे, ठीक आहे. आणि आता खाऊ शकता तुम्ही. नॉर्मल झाले ना टेम्परेचर, जास्त थंड असेल तर राहू द्या, ठीक आहे. थोड्या वेळाने तुम्ही चावू शकता. तर अशा प्रकारे जे पदार्थ असते ते लिक्विड नायट्रोजन मध्ये मी पण एक खातो आणि याच्यामुळे आम्ही एक, एक ट्रिक करू शकतो, ती म्हणजे नाकाने धूर काढू शकतो. ते असे मी दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे आम्ही लिक्विड नायट्रोजनने केअरफुली हँडल केलं तर अशा प्रकारे आपण ट्रिक्स, नाहीतर जे स्टॉल्स स्टॉल्समध्ये असे चिप्स वाटतात लिक्विड नायट्रोजनमध्ये, ते आपण करू शकतो. पण ही करताना काळजी घेतली पाहिजे, डायरेक्ट लिक्विड नायट्रोजन कन्झ्युम करू नये. कारण काय झालं होतं की अशाच एका ड्रिंक्समध्ये, जे ड्रिंक्स वाटत होते त्या ड्रिंकमध्ये त्यांनी लिक्विड नायट्रोजन घातलेलं होतं आणि त्या एक मुलगी होती, तिने ते ड्रिंक लगेच थोड्या वेळ न थांबता ती प्यायली आणि त्याच्या पोटात ते लिक्विड नायट्रोजन पोचलं होतं. तिचं पोट काय झालं, गॅसमुळे, लिक्विड नायट्रोजन गॅसमुळे एक्सपांड झालं आणि त्याचं पोट नंतर काय करण्यात आलं, काढण्यात आलं, ठीक आहे. अशा प्रकारे आपण हे लिक्विड नायट्रोजन सांभाळून वापरायला. कुठेही तुम्हाला स्टॉलमध्ये असं दिसलं तर खाऊ नका, ठीक आहे, ते डेंजरस पण होऊ शकतं जेव्हा आपण, जेव्हा आपण हे केअरफुली वापरत नाही. मी सांगू शकेल कुकरातली सीटी केव्हा वाजते?
जेव्हा त्याच्यात गॅस बनते.
जेव्हा त्याच्यात गॅस भरते, नाही तर हवेचा दाब असतो. तर कस काय असतं त्याच्यात, गॅस असते का? आम्ही काय घालतो कुकरमध्ये? पाणी असतं, पाण्यात आपण तांदूळ घालतो, नाही कुठलीही गोष्ट टाकतो आणि त्याच्यामुळे ते पाणी काय होतं, जेव्हा आपण त्याला हीट करतो ते पाणी वाफ इव्हॉपरेट होऊन वाफेत वाफेत बनतं, नाही तर हे बनते, त्याची वाफ बनते आणि त्याच्यानंतर ती वाफ एक्सपांड झाल्यावर त्या प्रेशरने खूप प्रेशर निर्माण होतं आणि त्याच्यामुळे ते सिटी वाजते. आता ती सिटी मी हे लिक्विड नायट्रोजन वापरून काढणार आहे, ठीक आहे. आता लिक्विड नायट्रोजन हे minus one one ninety six degree सेल्सिअसवर असतं, पण जेव्हा आपण त्याला तीस डिग्री सेल्सिअसवर आणतो, नाही तर नॉर्मल टेम्परेचर झिरो पण झिरोवर पण आणलं तरी तो बॉईल व्हायला लागतो, म्हणजे उकळायला लागतो. तेच दाखवण्यासाठी मी एक वाईन ग्लास घेतलेला आहे आणि हा कसा उकळतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
तुम्ही तुम्हाला दिसतंय हा हे जे लिक्विड नायट्रोजन आहे ते उसळतंय, नाही तर आपण बॉईल करतो वॉटर, ठीक आहे, तेव्हा तुम्हाला ते बबल्स दिसून येतात. तसेच या प्रकारे ते लिक्विड नायट्रोजन आहे ते ऍक्च्युली बॉईल होतंय. आमचं पाणी हंड्रेड डिग्री सेल्सिअसवर बॉईल होतं, हे minus one ninety six degree सेल्सिअसच्या वर तापमान आज आलं तर हे बॉईल व्हायला लागतं. ठीक आहे, मायनस वन नाईन्टी फाईव्ह जरी आलं टेम्परेचर तरी ते बॉईल व्हायला लागतं. ठीक आहे, आता हे जे कुकर आहे त्याच्यात मी लिक्विड नायट्रोजन आहे, मी त्याच्यात फक्त लिक्विड नायट्रोजन टाकलेलं आहे आणि काहीच नाही. आणि हे नॉर्मल टेम्परेचर आल्यावर ते गॅसमध्ये कन्वर्ट होत आहे आणि तो प्रेशर याच्या कुकरवर काहीतरी वाईट पदार्थ नाही तर सफेद पदार्थ तयार झालाय, नाही तर तुम्हाला दिसतंय सगळ्या बाजूने तो एक वाईट पदार्थ जो आहे तो तयार झालाय. ते काय आहे तो वाईट पदार्थ तुम्हाला दिसतो? मी इकडे काहीतरी लिहितोय बघा, मी माझे इनिशियल्स काढले आर, ठीक आहे, तर तुम्हाला ते दिसतंय हा वाईट पदार्थ काय आहे, कोणी सांगू शकेल? बर्फ. नक्की बरोबर. तर हा बर्फ कसा तयार झाला बघा, तुम्ही बर्फ जो पूर्ण चारी बाजूने या कुकरला त्यांनी कव्हर केलेला आहे आणि हा बर्फ कसा तयार होतो. आता याचं जे टेम्परेचर असेल ते मायनस एटी समजा, minus one eighty degree Celsius समजा. त्याच्यामुळे काय होतं, बाहेरचे जे हवेत हवेत फक्त गॅस नसतं, नाहीतर नायट्रोजन, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडच नसतं, तर वॉटर वेपर्स, ठीक आहे, वॉटर वेपर्स पण असतात, पाणी असतं हवेत, ठीक आहे. आणि ते पाणी काय होतं, जेव्हा याच्या संपर्कामध्ये येतं ते पाणी कमी टेम्परेचर असल्यामुळे आपण झिरो डिग्री सेल्सिअसवर त्याला आणलं तर काय होतं, त्याचा बर्फ बनून जातो. तसंच हा minus one eighty degree Celsius असल्यामुळे ते पाणी नाही तर बाफ असेल, इव्हॉपरेट हवेमध्ये इव्हॉपरेट झालेली असेल, ती याच्यावर कंडेन्स होते आणि त्याच्यामुळे हा दिसतंय तुम्हाला हा बर्फ जमा होतो. ठीक आहे, पूर्णपणे तुम्ही पाहू शकता हा कुकर पूर्णपणे बर्फने जमलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही लिक्विड नायट्रोजन बर्फ तयार करण्यासाठी पण वापरू शकता.